तर आज आपण शिकणार आहोत असममिती गुणांक. ठीक आहे, तर प्रश्न परीक्षेमध्ये कसा येतो, खालील माहितीच्या आधारे असममिती गुणांक माहीत करा, किंवा प्रश्न असा असेल खालील माहितीच्या आधारे कार्ल पियर्सनचा असममिती गुणांक माहीत करा, किंवा प्रश्न असा असेल खालील माहितीच्या आधारे बावलेचा असममिती गुणांक माहीत करा. बावलेचा विचारला, बावलेच्या पद्धतीने गणित करायचं. कार्ल पियर्सनचा विचारला, कार्ल पियर्सनच्या पद्धतीने गणित करायचं. दोघांचे नाव नाही घेतले, नुसतं असममिती गुणांक काढा म्हटलं तर कार्ल पियर्सनच्या पद्धतीने गणित करायचं. ओके, तर आपण आता कार्ल पियर्सनच्या पद्धतीने असममिती गुणांक कसा काढतात ते पाहू. तुमच्याकडे एक्स आणि एफ दिलेला असतो आणि समजा आता एक्स दिलेला आहे आपल्याला 6, 12, 18, 24, 30, 36, 42. एफ दिलेला आहे 4, 7, 9, 18, 15, 10, 5. सगळ्यात पहिल्यांदा दिलेल्या वारंवारिताची किंवा फ्रिक्वेन्सीची म्हणजे एफ ची बेरीज करून घ्यायची. ती किती आली? एन बरोबर 68. ठीक आहे, त्यानंतर काय करायचंय की एक्स मधली एक संख्या गृहीत धरायची. समजा आपण एक्स मध्ये एक संख्या 24 ही संख्या गृहीत धरली आहे, तर 24 ला गृहीत धरून dx काढायचं. dx कसा काढणार, तर 6 मधून 24 म्हणजे x मधल्या संख्येतून गृहीत धरलेली संख्या वजा करत जायची. ठीक आहे, 6 मधून 24 गेले -18, 12 मधून 24 गेले -12, त्यानंतर 18 मधून 24 गेले -6, 24 मधून 24 गेले 0, 30 मधून 24 गेले 6, 36 मधून 24 गेले 12, 42 मधून 24 गेले 18. अशा प्रकारे आपण dx काढलं. dx काढल्यानंतर काय करायचं आहे, f dx. F dx कसा काढतात, f गुणिले dx म्हणजे 4 गुणिले -18 -72, 7 गुणिले -12 -84, 9 गुणिले -6 -54, 18 गुणिले 0 0, 15 गुणिले 6 90, 10 गुणिले 12 120, 5 गुणिले 18 90. मायनस मायनस वाल्यांची बेरीज करायची, प्लस प्लस वाल्यांची बेरीज करायची. मायनस मायनस वाल्यांची बेरीज केली ती आली -210, प्लस प्लस वाल्यांची बेरीज केली ती आली 300. मग आता 300 मधून 210 गेले, राहिले किती 90.
90.
मोठ्या संख्येला प्लस चिन्ह आहे म्हणून आपण प्लस 90 दिला.
90.
जर समजा मोठी संख्या मायनस मध्ये असली असती तर मायनस चिन्ह दिला असतं.
तर मायनस 90.
आता हे झालं आपलं इथपर्यंत काढल्यानंतर एक लक्षात ठेवा की कार्ल पियर्सनचं सूत्र डोक्यात ठेवायचं. सूत्रामध्ये काय आहे, SK is equal to A वजा Z divided sigma. म्हणजे ए ही काढायचंय, झेड ही काढायचंय आणि सिग्मा ही काढायचंय. A means mean, Z means बहुलक आहे की नाही, मोड, आणि सिग्मा म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन.
90.
ठीक आहे, तर ए म्हणजे मीन काढायचं कसं, आता ऑलरेडी आपण मीनची तयारी इथपर्यंत करून ठेवलेली आहे. ठीक आहे, तर आता A is equal to x plus summation FDX divided एन. तर ए बरोबर एक्स काय गृहीत धरले आपण 24 अधिक समेशन FGS किती आले आपला 90, एन किती आहे 68, मग 90 भागिले 68 म्हणजे 24 अधिक 90 भागिले 68 केल्यानंतर काय येतं तर 90 भागिले 68 म्हणजे 1.32 म्हणजे 1.32. मग 24 प्लस 1.32 म्हणजेच A is equal to 25.32 हे आलं आपलं मीन. ठीक आहे, म्हणजे सूत्रानुसार पहिला घटक आपल्याला मिळाला, ए चा घटक आपल्याला मिळाला, ए चं उत्तर मिळालं.
मिळालं.
आता झेडचं उत्तर काढायचंय. झेडचं उत्तर काढण्यासाठी आपण काय करतो, जनरली झेडचं उत्तर म्हणजे बहुलक करण्यासाठी काय करतो की दिलेली पदमाला लिहितो, लिहिल्यानंतर त्याची फ्रिक्वेन्सी मधली मोठी संख्या जी आहे त्याला अंडरलाईन करतो. त्यानंतर सेकंड ऑब्झर्वेशन बघतो. सेकंड ऑब्झर्वेशन मध्ये काय असतं की वरून दोन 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 दोनचे गट पाडून त्याची बेरीज करतो, त्यातली मोठी संख्येला अंडरलाईन, त्यानंतर वरचा एक अंक सोडून दोन दोनची बेरीज, त्यातली मोठी संख्या त्याला अंडरलाईन, त्यानंतर वरून तीन तीनची बेरीज, त्यातली एक मोठी संख्या जी असेल त्याला अंडरलाईन, त्यानंतर वरचा एक अंक सोडून चौथा ऑब्झर्वेशन, सॉरी पाचवा ऑब्झर्वेशन, तर काय करतो वरचा एक अंक सोडून त्यातला जो तीन तीनची बेरीज करून जी मोठी संख्या आहे तिला अंडरलाईन, आणि सहावा ऑब्झर्वेशनला वरचे दोन अंक सोडून देतो आणि तीन तीनचे गट करून काय करतो आपण की त्यातली मोठी संख्या असेल त्याला अंडरलाईन करत असतो. मग हे एवढं लांब लचक, त्यानंतर खाली परत अजून ऑब्झर्वेशन टेबल तयार करणार, टिक मार्क करणार, ते सगळं तुम्हाला परीक्षेमध्ये करावं लागतं. पण इथं शॉर्टकट मेथडने आपण 2 मिनिटं बघू की कधीही लक्षात ठेवा, बहुलकाचं जे उत्तर असतं ते ज्या फ्रिक्वेन्सी ज्याची मोठी आहे, ज्या मूल्याची किंवा एक्स मूल्य ज्या संख्येची फ्रिक्वेन्सी सगळ्यात मोठी आहे ते त्याचं उत्तर असतं. तर या एफ मधली सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे 18. मग 18 आहे कुठल्या संख्येची फ्रिक्वेन्सी आहे 24, म्हणजे झेड म्हणजे काय येईल मग 24, झेड म्हणजे काय येईल 24.
24.
याचा अर्थ आपल्याला शॉर्टकट न देखील उत्तर सांगता येऊ शकतं, म्हणून मी डायरेक्टली लिहिलं होतं झेड is equal to 24. परीक्षेमध्ये जर समजा तुम्हाला वेळ नाही मिळाला हे सगळं करायला, वरून दोन दोनची बेरीज किंवा ऑब्झर्वेशन टेबल, तुमच्याकडे वेळ कमी पडत असेल तर अशा वेळेस तुम्ही एक लाईन लिहून टाकायची की बहुलकाच्या नियमानुसार ज्या मूल्याची वारंवारता सर्वात मोठी किंवा जास्त वेळ आलेली असेल ते मूल्य म्हणजे बहुलक आहे. तर वरील गणितामध्ये हे मूल्य 18 ही वारंवारता सगळ्यात जास्त आलेली आहे आणि ती x चे मूल्य आहे, त्यामुळं 24 हे झेड आहे किंवा 24 हे बहुलक आहे, म्हणून झेड is equal to 24 असं डायरेक्टली लिहू शकता. त्यानंतर पुढे झेड is equal to 24 म्हणजे आपल्याला ए मिळाला आणि छळही मिळाला. आता काय बघायचं आपल्याला? सिग्मा. सिग्मा म्हणजे प्रमाण विचलन किंवा स्टँडर्ड डेव्हिएशन. स्टँडर्ड डेव्हिएशन शोधायचा कसा? तर स्टँडर्ड डेव्हिएशन शोधण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हा जो FDX काढलाय त्याच्या पुढे अजून एक कॉलम तयार करायचा आहे, त्याला म्हणायचं FDX चा वर्ग. FDX चा वर्ग कसा करतात? डायरेक्ट FDX चा वर्ग करायचा नाही, 72 चा डायरेक्ट वर्ग करायचा नाही, तर dx गुणिले FDX, dx मधली संख्या आणि FDX मधली संख्या यांचा गुणाकार करायचा, ते जे उत्तर येईल ते उत्तर FDX च्या वर्गाच्या कॉलम मध्ये मांडायचं. म्हणजे 18 गुणिले मायनस 18 गुणिले मायनस 72, मायनस मायनस प्लस किती आला? 1296. त्यानंतर मायनस 12 गुणिले मायनस 84 1008, मायनस 6 गुणिले मायनस 54 324, 0 गुणिले 0 0, 6 गुणिले 90 540, 12 गुणिले 120 1440, 18 गुणिले 90 1620. हा FDX चा वर्ग आलेला जो आहे त्याची एकत्रित बेरीज करायची, त्याला म्हणायचं समेशन FDX चा वर्ग. ती एकत्रित बेरीज किती आली? 6228. आता आपला FDX चा वर्ग मिळाला. आता स्टँडर्ड डेव्हिएशनचं सूत्र मांडायचं. काय सूत्र आहे? सिग्मा is equal to वर्गमुळामध्ये, संपूर्ण वर्गमुळामध्ये समेशन FDX चा वर्ग भागिले n वजा ब्रॅकेटमध्ये समेशन FDX भागिले n कंसाचा वर्ग, कंसाचा वर्ग. मग आता परत काय करायचं? Sigma is equal to summation FDX चा वर्ग म्हणजे किती? 6228 मांडले. n म्हणजे किती? 68 मांडून टाकले, वजाला वजा, कंसामध्ये समेशन FDX किती आहे नुसता 90 भागिले n म्हणजे किती? 68, त्या कंसाचा वर्ग. म्हणून सिग्मा is equal to परत वर्गमुळामध्ये 6228 ला 68 भागलं तर 91.58 आलं आणि 90 ला 68 भागलं तर 1.32 आलं. म्हणून 91.58 वजा कंसामध्ये 1.32 कंसाचा वर्ग. आता परत सिग्मा is equal to म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन बरोबर 91.58 वजा 1.32 चा वर्ग किती आला? 1.74. हे सगळं वर्गमुळामध्ये मांडत चाललो, वर्गमूळ अजून सोडला नाही. म्हणून 91.58 वजा 1.74 यांची वजाबाकी केली तर ती आली 89.84, वर्गमुळामध्ये 89.84. आता ह्याला वर्गमुळाच्या बाहेर काढायचं. ठीक आहे, वर्गमुळाच्या बाहेर कसं काढायचं तर तुम्हाला मी सांगितले कॅल्सीवर वर्गमुळाचं चिन्ह आहे, कॅल्सी तुम्हाला परीक्षेला अलाउड आहे, ते वर्गमुळाचं चिन्ह दाबायचं, 89.84 हे अंक बाहेर काढायचा, तो आला 9.47. ठीक आहे, म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशनचं उत्तर पण मिळालं आपल्याला 47. आता कार्ल पियर्सनचं सूत्र मांडायचं. संभाजी, कार्ल पियर्सनचं काय करायचं आता? सूत्र मांडायचंय. SK is equal to A वजा झेड भागिले सिग्मा. ए काय आहे? 25.32 वजा झेड किती आलाय? 24. बघा, ए 25.32, झेड 24 आणि सिग्मा 9.47.
24, 24,
मग आता ए मधून झेड वजा म्हणजे 25.32 मधून 24 गेले 1.32 भागिले 9 मधून 9.47.
1.32,
आता 9.47 ना 1.32 ला भागायचं, तर भागल्यावर काय येतं? SK is equal to म्हणजे स्टँडर्ड असममिती गुणांक बरोबर 0.13.
13.
गुणांकाचं उत्तर नेहमी 0 पॉईंट मध्येच येतं. काय कधी लक्षात घ्या, 0 पॉईंट समथिंग समथिंग किंवा खूपच ॲक्युरेट असेल तर 1 येईल, पण 0 पॉईंट मध्येच येईल, मायनस किंवा प्लस. पण या ठिकाणी वर्गमुळामध्ये मायनस येण्याचा प्रश्नच उरत नाही.
नाही.
ठीक आहे, समजलं नाही या ठिकाणी? Okay, thank you.